नमस्कार मित्रांनो, मी सद्गुरू शैलजा उमाकांत कामत आणि तुम्ही पाहतात माझा political channel Times of Maharashtra. मित्रांनो, नेहमीप्रमाणे आज मी एका दुर्लक्षित अशा घटनेबाबत मी तुमच्याशी चर्चा करणार आहे. गेले 2-3 दिवस एक व्हिडिओ मी सतत सातत्याने पाहतोय आणि प्रत्यक्ष त्यावर बोलावं की न बोलावं असं मला झालं होतं, पण आज मला राहवलं नाही खरं सांगायचं म्हणजे, कारण हा पूर्णपणे मीडियाने, राज्यकर्त्यांनी, सर्व राजकीय पक्षांनी या महत्त्वाच्या विषयाकडे दुर्लक्ष केलं, हे माझ्या मनाला फार लागलं. म्हणून मी म्हटलं की हा विषय या सर्व राजकीय पक्षांच्या निदर्शनास आणि शासनाच्या निदर्शनास आणणं अत्यावश्यक आहे. मित्रांनो, माझा हा चॅनल मी नेहमी सांगतो त्याप्रमाणे हा लोकशाहीला मानणारा, लोकशाहीची मूल्य वृद्धिगत करणारा आणि स्वातंत्र्य, राईट टू स्पीक या विषयांना प्रेरणा देणारा आणि ती गोष्ट मान्य करणारा असा चॅनल आहे. याचं सबस्क्रिप्शनची कुठल्याही प्रकारची फीस नाही आहे. हा चॅनल मी एकट्याच्या बळावर चालवतो. कुठल्याही 100तनं 99 वेळा मी कुठल्याही राजकीय पक्षाचं जोरदार समर्थन करत नाही. फक्त इलेक्शन सोडली, ज्या वेळेलाच मी ज्या पॉलिटिकल पार्टीशी ॲफिलिएटेड आहे त्या पार्टीला मी सपोर्ट करतो. मित्रांनो, आज जो मी तुमच्याशी विषय की तुम्हाला मग तुम्ही जर माझे विविध विषयावरील राजकीय विषयावरील व्हिडिओ जर तुम्ही पाहत असाल, तुम्हाला ते आवडत असतील तर कृपया माझ्या ह्या चॅनलला तुम्ही न चुकता सबस्क्राईब करा, शेअर करा, व्हायरल करण्याचा प्रयत्न करा आणि तुमचे मित्रमंडळी, ऑफिसमधील कलिग्स, नातेवाईक या सर्वांना तो व्हिडिओ पाठवा. मित्रांनो, आजचा आता विषयाकडे येतो मी. आजचा जो विषय आहे तो गेले 2 दिवस मी एक छोटासा एक 2 मिनिटाचा व्हिडिओ मी सतत पाहतोय. मुंबईच्या गेटवे ऑफ इंडियाच्या दारामध्येच काही जवळजवळ 100-150 तरुण मुलं आणि काही प्रोफेशनल्स, ज्याच्यामध्ये काही वकील दिसत आहेत काळे कोट घातलेले, अशा लोकांनी हातामध्ये बॅनर धरलेले आहेत आणि त्याच्यावर इंग्रजीमध्ये लिहिलेलं आहे की "I don't speak Marathi." आणि दुसऱ्या बाजूला आणखीन काही फलक आहेत, त्याच्या म्हटलं आहे की "Don't label, I don't speak, please do not treat us as a traitors." अशा प्रकारचे बॅनर 3-4 घेऊन ते सर्व मंडळी <coughs> मूक निदर्शनं करतायत असं मला वाटतंय. खरं तर हा विषय अत्यंत गंभीर आहे. याच्याकडे सर्व राजकीय पक्षांनी अत्यंत गंभीरपणे या विषयाकडे पाहिलं पाहिजे. ही माणसं ही महाराष्ट्रातच राहत आहेत, महाराष्ट्रामधल्या मुंबई शहरामध्ये राहत आहेत, इथेच त्यांची रोजीरोटी कमवत आहेत, त्यांच्या मुलांचे शिक्षण, व्यवसाय, त्यांचे नोकरीधंदे सर्व या महाराष्ट्रात आणि मुंबईतच आहेत. अशा वेळेला त्यांनी इकडे महाराष्ट्राची जी राजभाषा आहे, कॉन्स्टिट्युशनली अप्रूव्ड अशी जी काय राजभाषा आहे मराठी, त्याचा आदर सन्मान हा सातत्याने करायला पाहिजे. तुम्ही मुंबईत पाऊल ठेवता क्षणी तुम्हाला मराठी यायला पाहिजे असा कुठलाही पक्ष, राजकीय पक्ष सांगत नाही. पण तुम्ही जेव्हा ह्या प्रदेशामध्ये रोवता त्यावेळेला ह्या समाजाच्या जो बहुसंख्य समाज आहे मराठी भाषिक, 14-13 कोटी महाराष्ट्राची संख्या, त्याच्यापैकी 8 ते 9 कोटी मराठी आहे, मराठी भाषिक आहे. त्यांच्या भाषेला, त्यांच्या कल्चरचा तुम्ही आदर करायला पाहिजे. प्रत्येक वेळेला तुम्ही त्याचा अनादर किंवा त्याचा अपमान करता कामा नये. ह्या गोष्टीचं भान ह्या सर्व लोकांनी ठेवायला पाहिजे होतं. आज मुंबईसारख्या शहरात हीच निदर्शनं, अशा प्रकारची मूक निदर्शनं तेलंगणा, कर्नाटक अथवा इतर केरळामध्ये झाली असती तर याच्यामध्ये दंगलीचा डोंब उसळला असता, भयंकर क्रूर निदर्शनं तिथे झाली असती. पण आज मराठी भाषिक समाज अशा स्टेजला आलाय की त्याला कोण वालीच नाही आहे. कोणी येतं आणि आमच्या मराठी भाषेला, मराठी कल्चरला, मराठी लोकांना टपल्या मारून जाते. कुठलाही राजकीय पक्ष मराठी भाषिकांचे राजकीय सामाजिक इंटरेस्ट हे प्रोटेक्ट करण्यामध्ये कुठल्याही राजकीय पक्षाला इंटरेस्ट नाही, अशा कन्क्लुजनपर्यंत, अशा निर्णयापर्यंत मी आलेलो आहे. खरं तर ही निदर्शनं करण्याचं ह्यांना धाडस कसं झालं? महाराष्ट्राची राजभाषा मराठी आहे हे काय आम्ही नाही ठरवलंय ना. जेव्हा प्रांतवार भाषिक राज्य निर्माण झाली त्यावेळेला त्या त्या राज्याला त्यांच्या स्थानिक भाषेला राज्यभाषेचा दर्जा देण्याचा घटनेने अधिकार दिलेला आहे. आणि तसेच सर्व राज्यांची, प्रत्येक राज्याची एक राजभाषा आहेच. कळलं की नाही? गोव्याला गेला तर तिथे कोंकणी आहे, तुम्ही मध्य प्रदेश आणि मध्य प्रदेश गेला तिथे हिंदी आहे, तुम्ही तामिळनाडूला गेला त्यांची त्यांची भाषा आहे, कर्नाटकमध्ये कानडी भाषा आहे. असं असताना तुम्ही मराठी महाराष्ट्रामध्ये येणार, तुमचे नोकरी व्यवसाय करणार, तुम्ही तुमच्या मुलांना इथे शिकवणार, इकडचे सगळे जे काही फायदे आहेत ते तुम्ही घेणार, पण इकडचं कल्चर, मराठी भाषिकांचं कल्चर आहे, जी संस्कृती आहे आणि विशेषतः त्यांची भाषा, या भाषेचा वारंवार तुम्ही सातत्याने अपमान करणार आणि वर अशा प्रकारचे बॅनर घेऊन सांगणार की I don't speak Marathi, please don't treat us as a traitor. अहो, मी तर म्हणतो ह्या लोकांविरुद्ध तर शासनाने, फडणवीस तुमच्याकडे गृह खातं आहे, तुमचं गुप्तहेर खातं काय करत आहे? तुमच्याकडे हे ह्या प्रकारचे रिपोर्ट आला नाही का? खरं तर शासनाने स्वतः इनिशिएटिव्ह घेऊन ह्या लोकांना शोधून काढून त्यांच्यावर क्रिमिनल केसेस फाईल करायला पाहिजेत, कारण दोन भाषिक समाजामध्ये तुम्ही तेढ निर्माण करताय. तुम्ही बहुसंख्याक मराठी भाषिक समाजाचा सातत्याने तुम्ही अपमान करतायत अशा प्रकारे, आणि त्यामुळे भाषिक तणाव वाढत आहे. ह्याचं पर्यवसान कदाचित दंगलीमध्ये होऊ शकतं. या गोष्टीवर हे नक्षल, हे अर्बन नक्षल आहेत. बीजेपीला कोणी विरुद्ध काय बोललं त्यांना ते लेबल लावून चिकटवतात, हे अर्बन नक्षल आहे. खरे तर हेच अर्बन नक्षल आहे. अशा प्रकारचे बॅनर घेऊन जे करताय हे चाचपणी करताय. माझ्या मताने हे जे मूक निदर्शनं झाली आहेत ना, हे चाचपणी करताय. They are testing water before outbreak. यांची स्ट्रॅटेजी कुठली तरी ठरलेली आहे. मला तर संशय आहे बीजेपीचंच एखादी लोकांचं किंवा असेल, त्यांचं एखादं विंग असेल की त्यांनी हे निदर्शनं आयोजित केली असावीत. They are testing the water असं माझं ॲलिगेशन आहे. मला सर्व नवल वाटते ते म्हणजे मराठी भाषेचं संवर्धन करण्यासाठी जे काय राजकीय पक्ष आहेत त्यांचे कार्यकर्ते, पदाधिकारी काय करत होते? शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा विभाग प्रमुख तिकडचा संतोष शिंदे काय करत होता? त्याच्याच विभागामध्ये गेटवे ऑफ इंडियाला झालं ना. मनसे, राज ठाकरेंची मनसे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना त्यांचा तो गावडे म्हणून कोणतरी आहे त्याचं, तो काय करत होता? तुमच्याच वॉर्डामध्ये कुलाव्यामध्ये गेटवे ऑफ इंडियाला ही आंदोलनं होत आहेत आणि तुम्ही त्यांना जाब नाही विचारणार? मी असं नाही म्हणत की ह्याच्यावर तुम्ही उठा आणि दंगलीला सुरुवात करा. मी अजिबात त्या कुठल्याही हिंसेचा सपोर्ट नाही करत, पण कायद्यातल्या तरतुदीनुसार ह्या लोकांनी, ह्या राजकीय पक्षाच्या लोकांनी लगेच कुलाबा पोलीस स्टेशनला जाऊन तिथे FIR नोंदवायला पाहिजे होता की ह्या लोकांविरुद्ध पोलिसांना फोर्स करायला पाहिजे होता, पोलिसांना दबाव आणायला पाहिजे होता आणि तिथे जाऊन मोर्चा घेऊन जायला पाहिजे होता आणि त्यांना सांगायला पाहिजे होतं की ह्या लोकांना शोधून काढा आणि यांच्याविरुद्ध क्रिमिनल केस घ्या, कारण दोन भाषिक, मराठी भाषिक, मराठी या राजभाषेचा यांनी अपमान केलेला आहे. कळलं की नाही तुम्हाला? इथे तुमची रोजीरोटी मिळत असताना तुम्हाला काही दुर्बुद्धी सुचते? अशा प्रकारचे मूक निदर्शनं करायची काय जरूर आहे? तुम्ही मराठी बाहेर आता इकडे बेंगलोरला काही मराठी लोक नाही आहेत, तामिळनाडूमध्ये नाही आहेत, केरलामध्ये नाही आहेत, गोव्यामध्ये मराठी भाषिक नाहीत, ते तिकडे जातात आणि ती ती भाषा शिकतात. मग तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? तुमच्या घरात येऊन तर सांगत नाही ना उद्यापासून मराठीचे तुम्ही क्लासेस लावा म्हणून कोणी सांगत नाही आहे ना. तुम्ही मार्केटमध्ये जाता, शाळांमध्ये जाता, तुम्ही मॉलमध्ये जाता, तुम्ही चित्रपट बघायला जाता, त्यावेळेला तुम्हाला तिथे मेजॉरिटी मराठी क्राऊड दिसतो. <coughs> अशा वेळेला तुम्ही <coughs> ती भाषा ऐकून हळूहळू ती भाषा आत्मसात करण्याचा प्रयत्न करायला पाहिजे. आज जी तुम्ही अशी निदर्शनं केली त्याऐवजी तुम्ही असे बोर्ड घेऊन निदर्शनं करायला पाहिजे होते की we want to learn Marathi, kindly help us to learn the Marathi. तर आज तुम्हाला सर्व मराठी भाषिक समाजाने उचलून धरलं असतं. त्याऐवजी तुम्ही असं द्वेष पसरवणारा, मराठी भाषेचा, राज्यभाषा मराठी भाषेचा अपमान करणारी निदर्शनं करतात. मी नुसतं शिवसेना म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राज ठाकरे यांची नवनिर्माण सेना यांनाच नाही अपील करत आहे. मी काँग्रेसचे जे अध्यक्ष आहेत सकपाळ, हे काय करतायत, समाजवादी पक्षाचे लोक आहेत, ह्या सर्व नेत्यांनी एकत्र येऊन, कारण आपली मराठी भाषा ही राज्यभाषा आहे आणि या भाषेचा अनादर करण्याचा कोणालाही कायदेशीर अधिकार नाही. ही गोष्ट यांनी शासनाच्या निदर्शनास आणून द्यायला पाहिजे. ते न करता तुम्ही गप्प बसलात, ही गोष्ट दुर्लक्षित झाली, कोणाला काही पडलेलं नाहीये. कळलं? तुम्ही या मराठी भाषिकांना, मराठी संस्कृतीला, मराठी भाषेला वाटेल तशा टपऱ्या मारा, कोणी तुम्हाला जाब विचारणार नाही. पण म्हणून मी हा मी नेहमी म्हणतो की मी काही वेळेला हटके व्हिडिओज करतो, कळलं की नाही? तर हा अशा प्रकारचा हटके व्हिडिओ लोकांच्या, तुमच्या मराठी भाषिकांच्या निदर्शनास आणून देतोय की याच्याविरुद्ध तुम्ही आवाज उठवायला पाहिजे. आज स्वतःच्या आवाज उठवायला पाहिजे आणि शासनाला जागा करायला पाहिजे. कारण हे फडणवीसांचं सरकार आहे, ते राज्य कुठे करताय ना, ते तर बटेंगे तो कटेंगे, एक आहे तो ये आहे, अशा प्रकारचं सगळं चाललंय. <coughs> त्यांना राज्य करायला वेळ कुठे आहे ना?
राज्य सरकारला बरेच काम आहेत, पक्ष फोडायचे आहेत, आमदार फोडायचे आहेत, नगरसेवक फोडायचे आहेत, मुंबई महापालिकेची इलेक्शन लढायची आहे, आदित्य ठाकरेची विनाकारण बदनामी करायची आहे. त्यामुळे फडणवीसांच्या सरकारला राज्य तर करायचं, राज्य कुठे करतायत? त्यांना ही कामं पडलेली आहेत ना. त्यांना मराठी भाषेचा अपमान करू दे, नाही तर संस्कृतीचा अपमान करू, त्यांना काय पडलंय? त्यांच्या बाजूला शेवटी केंद्र मतदानाच्या दिवशी मतदान केंद्रावरची मतदान यंत्र त्यांच्या बाजूने आहेतच ना, त्यामुळे त्यांना कोणाची पर्वा नाही. आता तुम्ही विचार करायला पाहिजे, सगळ्या राजकीय पक्षाच्या नेत्यांनी विचार करायला पाहिजे की माझी मराठी असे माय बोली आमची परी आज राजभाषा नसे, असं आपल्या मराठीतील एका प्रसिद्ध कवीने लिहून ठेवलंय. <coughs> आज ती वेळ आली आहे. आज हे मायनॉरिटीमध्ये आहेत, 8 ते 9 कोटी मराठी आहेत, म्हणून हे असे मूक निदर्शनं करून they are testing the water. पुढच्या काळामध्ये, पुढच्या 10 वर्षामध्ये आपली जी तरुण पिढी आहे, लहान मुलं आहे, या लोकांना हे अशा प्रकारचे लोक जगणं मुश्किल मुश्किल करते महाराष्ट्रात आणि विशेषतः मुंबईमध्ये. मित्रांनो, विचार करा या गोष्टीचा. तुम्हाला मी आज जे काय माझं मत मांडलं हे जर तुम्हाला पसंत पडलं असेल, आवडलं असेल तर माझा हा व्हिडिओला तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा माझ्या Times Of Maharashtra या चॅनलला आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त व्हायरल करण्याचा प्रयत्न करा. तुमच्या काय बऱ्या वाईट प्रतिक्रिया आहेत ते जरूर या चॅनलवर नोंदवा, कळलं की नाही? आणि माझ्या पुढच्या या आठवड्यामध्ये माझे अनेक व्हिडिओ येणार आहेत, ते तुम्हाला मी सांगतोय. दिशा सालियनची केस आदित्य ठाकरेंची, त्याच्यावर मी व्हिडिओ करतोय. पवार सध्या काय करतायत, उद्धव बाळासाहेब ठाकरे सध्या काय करत आहेत, छत्रपती संभाजी महाराजांवर मी व्हिडिओचं माझं हे चालू आहे. आणि शेवटचा म्हणजे आमचे देवेंद्र फडणवीस साहेब काय करतायत, राज्य कुठे करतायत, असे सगळे माझे लाईनअप झालेले व्हिडिओ आहेत, ते मी घेऊन तुम्हाला परत तुमच्या भेटीला येणार आहे. तोपर्यंत please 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 take care.